Do you like squash?
No, I found the, I found my
I have so many. आणि अजून एक गोष्ट तुमच्या सगळ्यांबरोबर शेअर करायचीच राहिली ती. हाय, हॅलो, नमस्कार, कसे आहात? मी स्नेहा तुम्हा सर्वांचं स्वागत करते इंडियन मॉम इन कॅलिफोर्निया या आपल्या यूट्यूब चॅनलवरती. तर ॲक्च्युली दोन दिवसापासून म्हणजे फ्रायडेला पण मी व्लॉग पोस्ट केला नव्हता आणि त्या दिवशी पण मला बरंच वाटत नव्हतं. मध्यंतरी मी एक अपडेटचा व्लॉग पोस्ट केला होता, ते जस्ट की तुम्हाला सगळ्यांना कळावं की what is even happening आणि कसे आहोत आम्ही, काय चालू आहे. कारण की खूप जण मेसेज करून विचारतात की ठीक आहात का तुम्ही, video का आले नाही. तर म्हणून मग मला असं वाटतं की अपडेट तो बनतीये. तर मग मध्ये मी एक छोटासा video बनवलेला, छोटासा नाही म्हणता येणार, व्यवस्थित video बनवलेला आणि त्याच्यामध्ये छोटीशी अपडेट दिलेली. आणि मग त्याच्यानंतर परत मी म्हटलं की थोडीसा आरामच करावा. आणि मग काय झालं की माझं थोडंसं बरं व्हायला आलं तोपर्यंत चेतनना पण चालू झालं. मग त्यांच्याकडे पण थोडंसं लक्ष देणं, घरी मुलांचं बघणं सगळं, कारण की एकट्यावरती पडतं सगळं. तर मग ते सगळं चालू होतं. बरेच दिवस जेव्हा मला बरं नव्हतं तेव्हा सगळं चेतन एकटे करत होते आणि जेव्हा चेतनना थोडंसं बरं नाही तर सगळं मला एकटीला करावं लागत होतं. बट मी म्हटलं की आज आपण छान एक व्लॉग बनवूया आणि आज जरा फ्रेश मूड आहे थोडासा, तर आज काहीतरी छान असा video बनवूया. तर ॲक्च्युली फ्रीजमधलं सगळं बघत होते, आवरत होते. गेले भरपूर दिवसांपासून ना आमचं थोडंफार खिचडी भात आणि फ्रोझन खाणं हे चालू होतं. मध्यंतरी मी पोळी भाजी पण केली होती दोन तीन वेळा, पण इतर वेळेस आमचं हेच फ्रोझन खाणं, पर दाल खिचडी खाणं हेच असंच चालू होतं. तर म्हटलं की आज काय करूया म्हणून फ्रीज उघडला तर मला दिसलं समोर मोदकाचं सारण. मध्यंतरी आपल्या घरी महाआरती झाली तर त्यावेळेस मी बनवलं होतं मोदकाचं सारण आणि ते थोडं मी जास्तच बनवलं होतं, कमी पडू नये म्हणून. तर थोडंफार जे शिल्लक होतं ते फ्रीजमध्ये मी एअरटाईट डब्यामध्ये ठेवलं होतं. तर म्हटलं की लवकरात लवकर आता ते सारण आपण यूज करूया. सो आज शनिवार आहे आणि I think चतुर्थी सुद्धा आहे, तर म्हटलं की आज ते मोदक बनवून टाकूया म्हणून मी आज बनवते उकडीचे मोदक. तर मोदक करण्यासाठी उकड काढायची आहे, तर त्याच्यासाठी दूध आणि पाणी ठेवलंय आणि इथे तांदळाचं पीठ घेते. हे भारतातून आणलेलं तेच शिल्लक राहिलेलं तेच पीठ आहे. म्हटलं लवकरात लवकर यूज करावं म्हणजे चांगलं असतं थोडं, नाहीतर मग परत त्याच्यातला चिकटपणा गेला की मग होत नाही व्यवस्थित, त्याचा काही उपयोगच होत नाही.
काय मग आज काय प्लॅन?
मोदक, येस,
उकडीचे मोदक. दोन दिवस झाले किचन मध्ये फेरफटका नाही आणि आज एकदम थोडी एनर्जी आली तर डायरेक्ट उकडीचे मोदकच का?
तेच ना, किती दिवस झाले आपण तेच खातो ना, खिचडी, कढी आणि फ्रोझन पराठे.
हो, फ्रोझन.
पोळ्या तशा मी केल्या दोन वेळा, कारण की शौर्यला पोळीच लागते, पण मग इतर वेळेस तर आमचं हेच चालू होतं.
या,
तर म्हणलं थोडंसं हे शिल्लक होतं सारण त्या दिवशीचं, म्हणून मग यूज करूया लवकरात लवकर.
भारीच. थोडंच उरलंय पण नाही का, म्हणजे एक चार पाच होतील.
हो, खूप कमी होणार आहेत, पण मी म्हणलं की ठीक आहे करून घेते.
हो, चालेल, ठीक आहे.
आणि आज चतुर्थी पण आहे, तर मग
हो, चतुर्थी आहे बरोबर.
फाउंटनमध्ये पाणी भरतीये, कारण की काय होतं आजकाल ऊन खूप असतं दुपारच्या वेळेला, तर जे फाउंटनमधलं पाणी असतं ना ते कंटिन्युअस फाउंटन चालू ठेवला तर मग इव्हॅपोरेट होतं आणि मग मोटारमध्ये म्हणजे मोटार म्हणजे ड्राय रन होते, मग जा म्हणजे जळू वगैरे शकते मोटार. तर म्हणून काय की दोन दिवसात एकदा तरी हा फाउंटन भरावा लागतो. आत्ता सध्या, इतर वेळेस मग एक एक आठवडा किंवा दोन दीड आठवडा असं चालतो. थंडीमध्ये तर मला वाटतंय भरावा पण नाही लागणार फाउंटन. पण या फाउंटनला इलेक्ट्रिक कनेक्शन डायरेक्ट खालून घेतलंय, पण पाण्याचं जे कनेक्शन आहे ते नाही आहे, कारण की हा छोटा फाउंटन आहे. जर का तुम्ही इनबिल्ट मोठे मोठे फाउंटन असतात त्याला मग वॉटर कनेक्शन पण देतात, पण जे असे गार्डन फाउंटन असतात त्याला जनरली असंच पाणी भरायचं असतं. तर ते पाणी आज माझं भरायचं राहिलेलं, तर सकाळच्या वेळेस जनरली मी भरते, पण आज राहिलं होतं म्हणून मग आत्ता भरून घेते. आणि मग फाउंटन पण आपण थोड्या वेळात चालू करूया.
झालं चालू.
<laughs> टायमर आहे फाउंटनला ऍक्च्युली, सो चालू झाला फाउंटन. बरोबर वेळेला मी भरलं, नाहीतर फाउंटन चालू झालं असतं आणि मोटर ड्राय रन झाली असती. आणि हे बघा माझ्या शेवंतीचं झाड आहे इथे आणि त्याला आता कळ्या आल्यात. म्हणजे मी बिलकुल एक्सपेक्ट सुद्धा केलं नव्हतं की माझ्या शेवंतीच्या झाडाला परत कळ्या येतील, कारण की आम्ही जेव्हा लंडनला गेलो होतो तर त्यावेळेस पूर्ण हे झाड गेलंच होतं. सुश्रुत पाणी घालायचं विसरलेला, पण परत झालेलं आहे ते. माझी मेहनत रंग लाई आहे. तर बघूया आता कुठल्या कलरच्या शेवंती येतात. माझ्या मते याला पांढऱ्या येतात किंवा ब्लू कलरच्या. तर जेव्हा मी हे झाड आणलेलं ना तेव्हा खूप छोटं होतं हे झाड आणि मला तर आठवत पण नाहीये म्हणून की कुठल्या कलरच्या त्याला फुलं येतात. आणि हे जे आहे ते आहे लव्हेंडर. तर खूप जण आता ह्याला lavender, lavender, there are so many pronunciations. जिथे तुम्ही ज्या कंट्रीत राहता त्याच्याप्रमाणे तुम्ही काही वर्ड्स प्रोनाऊन्स करता. तर ते हे झाड आहे. एनिवेज, तर हे सांगत होते की हे थोडं ड्राय होत होतं, तर म्हणून मी बाजूला ठेवलं होतं. पाणी घालते.
आणि अजून एक गोष्ट तुमच्या सगळ्यांबरोबर शेअर करायचीच राहिली, ती म्हणजे आपल्या घरी आलेले आहेत ॲपल्स. हे बघा. तर मध्यंतरी म्हणजे किती दिवस, किती महिने झाले असतील हो?
सहा महिने झाले असतील.
सहा महिने का सहापेक्षा जरा जास्त?
या सहा झाले.
सहा महिने चेतन म्हणतात. तर सहा महिन्यांपूर्वी आम्ही हे झाड लावलेलं ॲपल ट्री, आणि I think त्याचा video पण मी केला होता, शेअर केलं होतं सगळ्यांबरोबर. आणि this is the first year की हे ॲपल ट्री म्हणजे आपल्या घरात येऊन, आणि त्याला लगेच फळं पण लागलेली आहेत. तीनच लागली आहेत, पण केवढी क्यूट आहेत बघा ॲपल्स. आणि आता त्याचा हळूहळू कलर चेंज होतोय,
एकाला क्रॅक गेलाय का जरा?
क्रॅक नाही ते तसं डिझाईन तयार होत असेल. कधी कधी ॲपलवरती लाईन्स असतात माहितीये का पांढऱ्या कलरच्या, तर बहुतेक तरी त्या लाईन्स आहेत.
हो हो हा.
आता मलाही माहिती नाही कारण की this is like first time for me, पण येस व्हेरी हॅपी. मी एक्सपेक्टच केलं नव्हतं की आपल्या ॲपल ट्रीला ॲपल्स येतील, पण आले आहेत या या वर्षी.
या वर्षी तरी.
ऑफकोर्स पुढच्या वर्षी अजून भरपूर येतील, I am pretty sure. पण झाड मस्त वाढलंय. आणलं तेव्हा अशी नुसती एक काठी होती. मी चेतनना म्हणलं की अहो आपण एवढे शौर्य, मी म्हणलं अहो चेतन एवढं महागाचं झाड आपण घेतो तर आहे, पण फक्त काठीच दिसते. तर चेतन म्हणले नाही, जेव्हा सीझन येणार तर तेव्हा नक्की त्याला फुलं पानं फळं येतील, आणि त्याप्रमाणे आलेली आहेत.
Yes, Mom. Yes, Mom.
शौर्य आलाय, ये इकडे. आणि सियाना गेलेली आहे तिच्या फ्रेंडकडे, प्लेडेट आहे तिची, तर तिकडे गेली आहे. हो ना शौर्य?
So can I ride my Audi?
Audi चालवतोस तू?
Yes.
बस थांब, चालू आहे बघ, मी तुला काय दाखवते. हे काय आहे रे सगळ्यांना सांग,
Peach.
Peach peach
No.
काय आहे?
I don't know. What is it?
Apple.
Oh, yeah, apple. Where's the screen? Can I just see it?
हा, त्याला लगेच ते आता त्याच्यावर चित्र वगैरे बघायचं.
Look.
हो ऍपल आहे, <laughs> फुजी ऍपल्स.
ते लाल होतं चित्र, प- उन्हा पावसाने ते सगळा कलर निघून गेलाय.
हा ते फेड झालंय सगळं. पण ग्रास बघा केवढी वाढलेली आहे आपल्या गार्डन मध्ये. आणि आता ती कट करायची आहे, पण आमच्या दोघांची पण तब्येत ठीक नसल्याने राहतंय ते. जास्त करून चेतनच करतात ग्रासचं सगळं.
मी सुरू केलं होतं इथे थोडंसं कट करायला, पण मग दमायला झालं मला, म्हणून मग मी थांबवलं.
हो हो ना, <clears throat> ठीक आहे, जेव्हा बरं वाटेल तेव्हा करू. पण आता खूप वाढली आहे, सो फाईन बसण्याच्या आधी <laughs> कट केलेली बरी पडेल.
या
हो ना?
या आज आज आता थंड झालंय, परत संध्याकाळी उद्या करतो.
चला आतमध्ये जाऊया. हो शौर्य बघा त्याची गाडी काढतोय,
काय करतोय?
So, so that.
त्याची ऑडी काढतोय.
अडकली आहे त्याची गाडी अशी.
Okay.
हा चालो.
So, Mom. Okay.
चालव गाडीचा आवाज मात्र भारी बरं का, भ्रुम भ्रुम. आहा, आहा, आहा. अरे आमच्या खऱ्या गाड्यांना धडकशील बाबा.
तुझी
Stop.
Daddy bought for you, right? For your birthday.
Yeah.
Yeah.
So your daddy love you so much, huh?
Yeah.
What do you say to your daddy? Did you say thank you? Did you give him a big hug?
Yeah.
Did you tell him I love you too? Oh yeah, you're a good son.
<laughs>
You got a lot of hair. Oh, so thick.
Yeah.
You don't need a wig no more.
We need haircut soon.
<laughs> You can get a haircut. Can you?
I I will no, I don't.
You have pretty eyes.
Thank you. Do you like squash?
You say no, thank you.
No, I found the I found my bunny.
No, thank you. You can eat.
I have so many. So
I want to eat something.
So I have apple.
You have.
तर तुम्ही बाहेर बघितलंच की आम्ही बागेत होतो, तर कोणी ना कोणी आमच्या शेजारी वगैरे जे ओळखीचे आहेत ते येता जाता गप्पा मारतातच. पण गप्पा मारायला लागल्यावरती दहा पंधरा मिनिटं कसे जातात समजत सुद्धा नाही. आणि खूपदा मला प्रश्न येतो कमेंटमध्ये की असे कोणी शेजारी वगैरे असतात का, जसं आपल्या इथं आपण गप्पा मारत बाहेर उभं राहतो येता जाता, तर तसं तिथे पण असतं का? तर हो, इथे पण तसं असतं. आणि फक्त एवढंच आहे की सगळे भारतीय नसतात, सो इंग्लिश बोलणारे असतात, काही चायनीज असतात, कोरियन असतात, त्यानंतर अमेरिकन असतात, इंडियन असतात, तर असे सगळे वेगळे वेगळे असतात. पण सगळ्यांना इंग्लिश येतं, तर सगळेजण इंग्लिश बोलतात. तर आत्ता पण आमची एक नेबर आहे, तर ती येत होती. ॲक्च्युली तिच्याकडे एक छोटा डॉग पण आहे आणि ते डॉग पण खूप क्यूट आहे. परत कधीतरी मी व्हिड आत्ता नव्हतं त्यांच्याकडे, घरी होतं, पण जेव्हा नंतर कधीतरी असेल तेव्हा मी नक्की तुमच्याबरोबर शेअर करेन ते. तर या त्याच्याशी गप्पा मारण्यामध्ये किती वेळ गेला कळलंच नाही. आणि सियाना शौर्यशी खूप आवडीने गप्पा वगैरे मारतात ते. तर तेच आलं आणि म्हणलं आत येऊन आता माझी उकड जी आहे ती बराच वेळ झाला, आता थंड झाली असणार, मळून घ्यावी लागेल, त्यानंतर मोदक करावे लागतील. सो उकड आल्याला मळून घेतली आणि मोदक सुद्धा करायला स्टार्ट केलेले आहेत. तर इथे बघू शकता असे आहेत आपले मोदक. आणि आज मी काही हाताने व्यवस्थित असे करत बसली नाहीये, जनरल मी मोदकाचा साचा वापरते आणि त्यांनीच पटापट बनवून घेते सगळे मोदक. विचार करते की चवळीची उसळ करावी, कारण की इथे दिसत असेल तुम्हाला, हे बघा <clears throat> चवळी भिजत घातली होती, तर थोडी चवळीची उसळ आणि त्यानंतर पोळ्या आणि राईस हे सगळं बनवून घेईन आता. आणि त्याच्या आधी मला सियानाला पण आणायला जायचं आहे. सो प्ले डेटला सियाना गेली आहे तर त्याची वेळ ठरलेली असते, तर बरोबर त्या वेळेला जाऊन आता तिला तिच्या फ्रेंडकडनं पिक करून घेऊन यायचं आहे. सहा आणि एक सात, तसं <clears throat> स्वतः सात मोदक आपले झालेले आहेत आणि अजून एखाद दोन होतील, पण हे मोदक पहिले मी आता उकडून घेणार आणि मग उरलेले दोन मोदक परत लावेन उकडायला. सारण पण तेवढंच राहिलंय आणि पीठ पण तेवढंच राहिलंय. सो आता परफेक्ट झालं, सारण पण संपून जाईल, मोदक पण होतील. हे ठेवते पहिले गरम करेल.
आता चालली आहे सियानाला घेऊन यायसाठी, कारण की तिची प्ले डेट आता संपली असेल. आणि मागच्या व्हिडिओमध्ये मी गाडी चालवत होते, तर त्यावेळेस एखाद दोन कमेंट आलेल्या, तू गाडी चालवताना फिल्म का करतेस? कॅमेरामध्ये बघत नाही, माझं लक्ष समोरच असतं. आता समजा चेतन साईडला बसले असतील मी गाडी चालवताना, तर जसं जनरल मी चेतन सोबत गप्पा मारणार तर तसंच मी जनरल माझं कॉन्व्हर्सेशन चालू असतं. माझे दोन्ही हात स्टेअरिंग व्हीलवरती असतात आणि समोर इथे स्टँड आहे. तर अमेरिकेमध्ये ना गाडी चालवताना बेसिकली कायम मॅप लावला जातो, तर तो मॅप लावण्यासाठी इथे स्टँड आहे किंवा काही पण तुम्हाला मोबाईलवर करायचं असेल, ॲड्रेस चेक करायचा असेल वगैरे जिथे जायचं तिथे, तर त्याच्यासाठी मोबाईल इथे समोरच लावलेला असतो. आणि आमच्या इथे गाडीमध्ये तर मोठी इथे स्क्रीन सुद्धा आहे. येस, जर का तुम्ही एका हाताने फोन पकडताय आणि स्वतःचे फिल्मिंग करताय आणि एकाच हाताने तुम्ही गाडी चालवताय तर that is like out of the rule, तर ते तर नाही चालत इथे करायला. पण समोर स्टँडलाच लावलेला आहे mobile, so it's okay I feel. आणि जेव्हा सियानाला मग अशी फ्रेंडकडनं घेऊन आले आणि त्यानंतर त्यांचं खाणं पिणं वगैरे सगळं झालेलं आहे. सियानाला तर कडकडून भूक लागली होती, पण मग गरमागरम पहिले पोळ्या वगैरे करून त्यांना जेवायला वाढलं आणि मग म्हणलं की आता आमच्या पोळ्या करून घ्यावा माझ्या आणि चेतनसाठी. तर पोळ्या करते आणि ऑलरेडी आपले मोदक झालेले आहेत, देवाला नैवेद्य ऑलरेडी दाखवलेला आहे तिथे. आणि भाजी मी डायरेक्ट आज कुकरमध्ये शिजवली होती, तर बघू, भाजी म्हणजे उसळ केली आहे चवळीची, तर अशी झालेली आहे चवळीची उसळ, मस्त झाली एकदम, शिजली आणि चवळी छान. तर आता पोळ्या बनवते मस्त गरम गरम आणि मग आम्ही जेवायला बसतो. आजकाल मी थोड्या वेगळ्या पद्धतीने पोळ्या करते, तर तुम्हाला जर का ही नवीन पद्धत जी आहे माझी पोळ्या करायची ते बघायची असेल तर मला कमेंटमध्ये सांगा, मी तुमच्या सगळ्यांबरोबर पण शेअर करेन ही. जस्ट नवीन नवीनच शिकले मी अशा करायला पोळ्या आणि इतक्या मस्त फुगतात ना पोळ्या की काही विचारायलाच नको. मस्त लेअर्स वगैरे पडतात आणि फास्ट होतात एकदम. आधी मी घडीच्या पोळ्या करायचे तर त्या पोळ्या करायला खूप उशीर लागायचा, म्हणून मग आता नवीन काहीतरी टेक्निक <laughs> ट्राय करते. जस्ट मी आत्ता video एडिट करत होते आणि माझ्या लक्षात आलं की कालच्या व्हिडिओचा मी एंडच केला नाही. तर काल आम्ही मस्त जेवलो वगैरे आणि मग त्याच्यानंतर रेग्युलर आमचं नाईट टाईम रुटीन, सियाना शौर्याचं आणि स्टोरी रिडिंग आणि ह्याच सगळ्या गोष्टी. सो त्यामुळे मग जेवण झाल्यानंतर फार असा काही व्लॉग केलाच गेला नाही.
पण आजच्या व्हिडिओमध्ये मी बऱ्याचशा गोष्टी तुमच्याबरोबर शेअर करायचा ट्राय केलेला आहे आणि आता वेट करतोय ते म्हणजे कधी एकदा ते ॲपल रेड होतील आणि मस्त आपल्याला ते हार्वेस्ट करता येतील. आणि आजचा video जर का तुम्हाला आवडला असेल तर व्हिडिओला जास्तीत जास्त लाईक करा, शेअर करा आणि अजूनपर्यंत जर चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर नक्की सबस्क्राईब करा. भेटते तुम्हाला उद्याच्या व्हिडिओमध्ये सकाळी साडे दहा वाजता. उद्याचा व्लॉग थोडा स्पेशल आहे, सो बघायला अजिबात विसरू नका. पण तोपर्यंत तुमची काळजी घ्या. बाय.